तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अभिमान भोईटे स्वागत करतो तुमचं इंडियन फार्मर किंग या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, आपण आहोत आपल्या शेवग्याच्या प्लॉटवर. तर मित्रांनो, यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहून बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात की आम्हाला शेवगा लागवड करायची आहे, त्या संदर्भात माहिती विचारतात, कशी करावी लागवड, केव्हा करावी. तर मागच्या दोन दिवसापूर्वी असे एक दोन शेतकऱ्यांचे फोन आले आपल्या मराठवाड्यातील. तर त्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही शेवगा शेती करताय तर तुम्हाला काय अडचणी आल्या का बाबा? तर आम्हाला तर असं माहिती आहे की शेवगा आपल्या दारापुढं किंवा आपल्या शेतावर किंवा बांधावर लावू नये. तर मग त्यांना विचारलं मी की तुम्ही लावला होता कधी शेवगा तुमच्या रानात, बांधावर किंवा घरासमोर? नाही म्हणले, आम्ही कधी लावलाच नाही म्हणले. तर मग तुम्ही कशावर म्हणताय की शेवगा शेती करू नये किंवा शेवगा लागवड करू नये मित्रांनो? मग त्यांच्याकडे असं काही उत्तर नाही त्यासाठी मित्रांनो. आणि असं कोणतंही शास्त्रीय कारण नाही की शेवग्याचं झाड तुम्ही दारापुढं किंवा बांधावर ला लावू नये. अशीच ही अंधश्रद्धा आहे एक मित्रांनो की पूर्वीपासून मागच्या पिढीपासून पुढच्या पिढीकडं ती हस्तांतरित झालेली एक अंधश्रद्धा आहे की शेवग्याचे झाड किंवा आपल्या घरासमोर किंवा बांधावर किंवा शेतावर लावू नये मित्रांनो. कारण की आतापासून तर आपण गेल्या दोन हजार अकरा पासून या शेवगा शेतीमध्ये आहोत, आजपर्यंत आपल्याला कधीच अडचण आली नाही मित्रांनो. आणि असे अनेक शेतकरी मित्रांनो हजारावर जे की शेवगा शेती करतात आणि शेवगा शेती केली ह्यामुळे त्यांना कुठली काही अडचण आली किंवा काय नाही. असे तुम्ही एक जरी एक एक बातमी दाखवा की ज्यामुळे एका शेतकऱ्यांनी शेवगा शेती केली आणि त्यांना कधी अडचण आली मित्रांनो, असं काहीच नाही मित्रांनो. शेवगा शेती केल्याने उलट तुम्हाला यातून पैसेच भेटतात मित्रांनो. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारी एक शेवगा ही पीक आहे मित्रांनो. आणि त्यामुळे ही एक शेवगा पीक हे शेतकऱ्यांसाठी वरदानच आहे मित्रांनो. कारण की खर्च एकदम असा मापात आहे मित्रांनो. बाकीच्या पिकांसारखं का शेवग्याला फवारणी जास्त लागत नाही मित्रांनो. पावसाळ्यात तर बिलकुल पाणी लागत नाही मित्रांनो. त्यामुळे बघा मित्रांनो, आपला शेतकरी वर्ग किती मागास आहे मित्रांनो. कारण की अजून बी शेतकरी अंधश्रद्धाच पाळतात की शेवगा लागवड करू नये मित्रांनो. मित्रांनो, हजार लाख लाखामध्ये हजारमध्ये नाही तर करोडोमध्ये इन्कम करणारे शेवगा शेतकरी आहेत मित्रांनो. त्यामुळे शेवगा शेतीला अंधश्रद्धेच्या दृष्टिकोनातून त्यामुळे लागवड बरेच शेतकरी करत नाहीत अजून. त्यामुळे या ह्या अंधश्रद्धेतून बाहेर आहे मित्रांनो. कारण की शेवगा शेती अतिशय सुंदर शेती आहे मित्रांनो. आपलाच अनुभव सांगतो तुम्हाला मित्रांनो. ज्यावेळेस आपण दोन हजार अकरा मध्ये आमच्या दादांनी शेवगा शेतीची सुरुवात केली मित्रांनो, त्यावेळेस दादांचे मित्र आणि त्या दोघांनी सुरुवात केली ती. तर त्या जोडीदारा आपले जे शेतकरी मित्र होते त्यांचा मुलगा एक्सपायर झाला शुगरमुळे. तर त्यातल्या एक शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही शेवगा शेती केली त्यामुळेच तुमचा मुलगा एक्सपायर झाला मित्रांनो. म्हणजे शेतकऱ्यांचे विचार अजूनही अंधश्रद्धा पाळत शेतकरी मित्रांनो. असं काही नाही की तुम्ही शेवगा शेती केली म्हणून तुम्ही अडचणीत येताल किंवा काय होईल. तर मित्रांनो, असे अनेक शेतकरी इथं जे शेवगा शेती करण्याला नाव ठेवतात, परंतु ते स्वतः देखील शेवगा शेती करतात मित्रांनो. शेवग्याचा असा एक पार्ट नाही की ज्याचा उपयोग होत नाही मित्रांनो. तुम्ही मुळं घ्या, शेवग्याच्या झाडाची साल घ्या, पानं घ्या, फुलं घ्या, शेंगा घ्या, असा प्रत्येक जो प्रत्येक पार्ट आहे मित्रांनो त्याचा काही ना काहीतरी उपयोग आहे. आयुर्वेदात शेवग्याला असं खूप महत्त्व आहे मित्रांनो. त्यामुळे शेवग्याचं झाड ही शंभर टक्के त्याचा पार्ट जो आहे मित्रांनो, त्यातलं प्रत्येक पार्टचं विशेष काहीतरी वेगळं महत्त्व आहे मित्रांनो. कारण की पानापासून आपण त्याची भाजी बनवू शकतो, फुलांपासून देखील भाजी बनवतात मित्रांनो, शेंगाची भाजी बनवतात, त्याच्या सालीचा मुळाचा आयुर्वेदामध्ये भरपूर प्रमाणात वापर करतात मित्रांनो. त्यामुळे शंभर टक्के शेवग्याचं झाड आपल्याला उपयुक्तच आहे मित्रांनो. कोणता जरी त्याचा पार्ट घेतला तरी तो शंभर टक्के उपयोगाचाच आहे मित्रांनो. त्यामुळे शेवगा एक अतिशय सुंदर पीक आहे मित्रांनो. आणि अजून एक किस्सा सांगतो मित्रांनो तुम्हाला. ज्यावेळेस दादांनी शेवग्याच्या शेतीला सुरुवात केली, असंच त्यावेळेस एक शेतकरी मित्र भेटायला आले, तर ते कर्जामध्ये होते मित्रांनो. त्यांना काय सुचत नव्हतं की कोणचं पीक घ्यावं, कोणचं करावं. त्यावेळेस दादांनी त्यांना सल्ला दिला की तुम्ही शेवगा शेती करा. तर त्यावेळेस ते आपल्याकडून शेवग्याचं बियाणं घेऊन गेले आणि मित्रांनो एक एक साधारण एक वर्षानंतर ते परत आले मित्रांनो. ज्यावेळेस आले त्यावेळेस ते पेढे घेऊन आले ते आणि ते अक्षरशः मित्रांनो त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं मित्रांनो. कारण की त्यांचं ते नंतर त्यांनी सांगितलं की दादा तुमच्यामुळे आमचं कर्ज फिटलं, कर्ज फिटून पैसे शिल्लक राहिले मित्रांनो. म्हणजे शेवगा शेती अशी आहे की मित्रांनो तुम्हाला कधीच नाराज नाराज करत नाही मित्रांनो. तुम्हाला प्रत्येक वेळी शेवगा शेतीतून शंभर टक्के जो नफा आहे मित्रांनो तो जास्तच राहणार नाही बाकीच्या पिकांपेक्षा. त्यामुळे शेवगा शेतीला कमी समजायचा म्हणजे तसा काय उद्देश ठेवू नका मित्रांनो. तर शक्य असेल तर शेवगा शेती कराच मित्रांनो. त्यामुळे अशी एकही गोष्ट नाही जे की तुम्ही शेवगा लावू नका असे सांगत नाही मित्रांनो. ही केवळ आणि केवळ एक अफवा आहे आणि एक अंधश्रद्धा आहे मित्रांनो. त्यामुळे शेवगा शेती करायची असेल तर तुम्ही नक्कीच करा मित्रांनो. कारण की मित्रांनो दोन हजार अकरा पासून आपण ही शेतीत आहोत. दोन हजार अकरा मध्ये आपल्या मराठवाडा आणि विदर्भ साईडमध्ये कुणीच त्यावेळेस शेवगा लावत नव्हतं मित्रांनो. शक्यतो जो नाक नाशिक साईडचा जो पट्टा आहे मित्रांनो, ते दोन तीन तालुक्यामधला, त्याच ठिकाणी शेवग्याची शेती व्हायची मित्रांनो. मग त्यावेळेस आपण नाशिक करून बियाणं आणलं आणि आपल्या इकडे लागवड केली. मग त्यानंतर आपण लागवड केल्यानंतर आमच्या परिसरामध्ये बऱ्यापैकी शेवगा शेती सुरू झाली मित्रांनो. त्यानंतरच म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी शेवगा लावू लागले मित्रांनो. दोन हजार अकरा पासून ते आतापर्यंत मित्रांनो असं एकही वर्ष नाही की ज्या ज्या वेळेस आपल्याला शेवग्याने तोट्यात नेले मित्रांनो. प्रत्येक वेळी शेवगा पीक आपल्याला पैसे देत गेले मित्रांनो, तेही कमी खर्च कमी खर्च आणि उत्पन्न अधिक ह्या हिशोबामध्ये आजपर्यंत आपल्या शेवगा पिकाने साथ दिली आहे मित्रांनो. आणि दोन हजार अकरा मध्येच ज्यावेळेस आपण शेवगा लावला त्यावेळेस आपल्याला फोर व्हीलर घेण्याचा जो म्हणजे मान आहे तो शेवगा पिकाने दिला आहे मित्रांनो. त्यामुळे शेवगा शेतीला कमी समजणं ही एक मोठी चूक आहे मित्रांनो. शेवगा शेतीमध्ये अशी भरपूर ताकद आहे मित्रांनो. तुम्हाला लखपती नाही करोडपती बनवायची एक ताकद आहे मित्रांनो. ती फक्त आपल्या म्हणजे एक जिद्द पाहिजे मित्रांनो.
शेवगा शेती करण्याची. त्यामुळे जे असे शेतकरी समजतात की आपल्या शेतावर शेवग्याचं झाड नाही लावून नाही, त्या शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की ही एक केवळ पूर्णपणे शंभर टक्के अंधश्रद्धा आहे मित्रांनो, ह्यावर विश्वास ठेवू नका. शेवगा शेती करायची असेल तर नक्कीच करा मित्रांनो. आपण तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. जरी तुम्ही आमच्याकडून बियाणं घेतलं नाही तरी देखील तुम्हाला शंभर टक्के जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला मार्गदर्शन करू मित्रांनो. आणि असंच एका शेतकऱ्याचा अजून फोन आला होता मला की म्हणले आम्ही एका शेतकऱ्याला फोन केला म्हणले शेवगा शेतकऱ्याला असंच यूट्यूबवर बघून, तर म्हणले त्यांना विचारलं भाऊ आम्ही शेवगा लागवड केली आहे, थोडं मार्गदर्शन कराल का त्या संबंधी. तर तो समोरचा शेवगा शेतकरी म्हणला की तुम्ही बियाणं कुठून घेतलं, तर त्यांनी सांगितलं घेतलं आमच्याच गावातनं. मग त्या शेवगा शेतकऱ्यांनी त्यांना काय उत्तर दिलं पाहिजे मित्रांनो, ते म्हणले तुम्ही ज्या शेतकऱ्यांकडून बियाणं घेतलंय त्यांनाच मार्गदर्शन विचारा, त्यांनाच काय तुमचे प्रश्न असेल तर विचारा. तर असं करायला नाही पाहिजे मित्रांनो. शेतकरी वर्गांनी शेतकरी मित्रांनी एकमेकाला मदत केली पाहिजे, एकामेकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न केला केला पाहिजे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला तुम्ही आपल्या प्लॉटला कधी येऊन भेट देऊ शकता मित्रांनो. तुमचे काय प्रश्न असतील जे आम्हाला तुम्हाला म्हणजे सांगण्याचा हेतू म्हणजे जे तुमचे शेवगा शेती संबंधित प्रश्न असतील ते आम्ही जितके आम्हाला माहित आहे तितके तुमचं सोडवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तुम्हाला लागवडीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंत प्रत्येक पॉइंटला मदत करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो ही म्हणजे आजचा सांगण्याचा जो उद्देश आहे मित्रांनो की शेवगा शेती संदर्भातील जी अंधश्रद्धा आहे ती बिलकुल एक अफवा आहे मित्रांनो. शंभर टक्के ह्यात ह्याला काही शास्त्रीय आधार नाही मित्रांनो. तर शेवगा झाड लावू नये तर ह्या मागे काय उद्देश असू शकतो मित्रांनो, कारण की पूर्वीपासून चालत आले मित्रांनो. एकतर शेवग्याचं झाड घरासमोर का लावू नये ह्याचा मागचा जो उद्देश असेल तो असा असू शकतो की एकतर शेवग्याचं झाड दिसायला स्ट्रॉंग दिसतं मित्रांनो बाहेरून, परंतु त्याचे जे फांदे असतात जर आपण एखादा थोडा वजनदार माणूस त्यावर चालला शेंगा काढण्यासाठी तर झाडाची फांदी मोडू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेवग्याच्या झाडाचा पाला फुलं बऱ्यापैकी खाली गळतो मित्रांनो, त्यामुळे हे झाडण्यासाठी किंवा अंगण स्वच्छ ठेवण्यासाठी महिलांना त्रास होत असेल ह्या दृष्टीने शेवगाचं झाड आहे मित्रांनो आपल्या अंगणात लावू नका असं एक म्हणजे कथा निर्माण झाली असेल मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बांधावर लावू नये हे असं ह्यासाठी म्हणत असतं की समजा आपण बांधावर शेवग्याचं झाड लावलं आणि ते वाऱ्या कावदानात पडतंच मित्रांनो शक्यतो पावसाळ्यात, त्यामुळे भांडणं व्हायची एक शक्यता, समजा बा दोन बांधावर जर दोन शेतकरी असतील तर त्यामध्ये भांडणं होऊ शकतात मित्रांनो झाड पडल्यामुळे किंवा असं काही काही अनेक कारण असू शकतात की शेतकऱ्यांच्या मनात पूर्वीपासून असं असं आलंय की झाड आपण शेवग्याचं लावलंच नाही पाहिजे, आपल्या बांधावर असो किंवा शेतजमिनीवर असो. ही पूर्णपणे एक अफवा आहे मित्रांनो, यावर विश्वास ठेवू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या प्लॉटला जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर आपला पत्ता आहे भोईटे कृषी फार्म, पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आपला प्लॉट आहे. तुम्ही फोन करून कधी पण आपल्या प्लॉटला व्हिजिट करू शकता मित्रांनो. योग्य मार्गदर्शन देण्याचा आपण प्रयत्न करू मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.